आता अंतरवाली सराटीमध्ये OBC आरक्षणासाठी सुद्धा उपोषण होणार आहे. मराठा आंदोलक manojjarange पाटील यांच्या अंतरवाली सराटीतील उपोषण स्थळाजवळ OBC नेते लक्ष्मण हाके उपोषण सुरू करणार आहेत. OBC बांधवांच्या मनात एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी antarwalisarati इथेच हे उपोषण केलं जाणार आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये manojjarange हे उपोषण करतायत. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरेच्या अधिसूचनेसंदर्भातलं त्यांचं हे उपोषण आहे, त्याच्यासाठी ते आग्रही आहेत. आणि आता OBC नेते लक्ष्मण हाके सुद्धा अंतरवाली सराटीमध्येच उपोषण करणार आहेत. OBC आरक्षण बचावासाठी हे उपोषण केलं जाणार आहे.
OBC आरक्षणाच्या बचावासाठी आणि ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी antarwalisarati येथे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे. आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये VJNT SBC ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये इतर कोणालाही एंटर करू नये, शासनाने तशा पद्धतीची कृती करू नये आणि आमच्या ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही antarwalisarati येथे OBC आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं आमरण उपोषण करणार आहे.